ते चिखलात जाईल, त्याला जाणीवच नाही.
बरोबर, आता ते सांग त्याला ऑन करायला.
अरे गेले कामात.
थांबा, आता मला दोन मिनिटं.
फ्लॅश काढ ना.
याच्यापेक्षा साहेब आहे ना, कांद्यांचं प्रश्न साहेब, खूप भयानक दिवस गेले आमचे आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी वाचवलं साहेब. आणि आता तुमच्या अपेक्षा आहे, कांद्याच्या बाजारात पण शेतकरी उठून बसवले आणि नंतर ही नैसर्गिक आपत्ती साहेब, पण तुम्ही आल्यापासून आमच्या तालुक्याला काहीतरी भेटत आहे साहेब, एवढीच करू नाही बाकी
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे तुमच्या बरोबर.
एवढीच वेळ. आणि तुम्ही म्हणून आम्हाला काहीतरी आधार आहे साहेब.
अरे तुम्ही काही काळजी करू नका हो.
आणि तुम्ही आम्हाला खरंच आमच्या मुलांवानी सांभाळतात साहेब, तेवढीच काळजी घ्या साहेब. कसं ते धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने बनवून केली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक आप- एवढीच एक साहेब करू नाही आम्हाला, बाकीचं काय नको. आणि जनता शेवट लोक तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब, बाकीचं काही कुठं आम्ही बोलत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करू नका, आम्ही
साहेब, कसं ते धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने बनवून केली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक आप- एवढीच एक साहेब करू नाही आम्हाला, बाकीचं काय नको. आणि जनता शेवट लोक तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब, बाकीचं काही कुठं आम्ही बोलत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करू नका, आम्ही घरातली माणसं पण मग काय धीर धरायची आहे तिथे?
साहेब, घरच्या सुद्धा हाल झाले.
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही धीर सोडू नका ना.
चांगलं साहेब, तसं मुलीचं जमलं, तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल, पुढे कसं होईल.
अरे काय नाही रे, आम्ही आहोत ना, कसं होईल म्हणजे काय आम्ही मेलो काय?
साहेबांची मदत आहे आपल्याला.
आम्ही मेलो.